माझं नाव हेमंत पाटील. आज माझी अपनी प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी पुणे लोकसभेसाठी माझी निवड केलेली आहे. आज या ठिकाणी मी ती नियोजित जे उमेदवारी जाहीर केली त्याला मी मान्यता देतो आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. काँग्रेस असो, भाजप असो, ह्यांनी हे प्रश्न सोडवलेले नाहीत. पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे, परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात, 2-2, 3-3 लाख रुपये महिन्याला कमवतात, परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे. 1.5 ते 2 लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत. त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्टचा जो प्रश्न आहे, स्पोर्ट म्हणजे काही ठिकाणी ग्राउंड नाहीत, क्रिकेटचं ग्राउंड असेल, कबड्डी असेल, फुटबॉल असेल, असे अनेक ग्राउंड आता पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळे त्यांना लांब जावं लागतं. त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा, मुस्लिम, धनगर, मातंग, दलित अनेक प्रकारचे जातीचे लोक या ठिकाणी राहतात. त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे.
मी सचिन जागेश्वर पाटील, अपनी प्रजाहित पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज पुण्यामधनं मी दोन उमेदवारांची नावं जाहीर करतोय. ते पुण्यातलं आहेत हेमंतदादा पाटील आणि कोल्हापूरचे आहेत संतोष बिसरे. यांची आम्ही नावं जाहीर करून त्यांना मैदानात आणि रिंगणात उतरवतो आणि जबरदस्त टक्कर देऊ आणि पाटील साहेबांना निवडून आणू ही खात्री सुद्धा देतो.
नमस्कार, मी संतोष. नमस्कार, मी संतोष बिसुरे, राहणार कोल्हापूर. आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली आपली प्रजाहित जन पार्टीच्या वतीनं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो. आणि आजचा जर सध्याचा विषय जर करायला गेला तर आज कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात गलिच्छ राजकारण असेल तर ते आमच्या कोल्हापूरमधलं राजकारण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण आज मी ज्या उमेदवारांच्या विरोधात उभारत आहे ते उमेदवार आहेत श्रीमंत शाहू महाराज आणि दुसरं विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या परस्पर मी प्रतिस्पर्धा म्हणून मी उमेदवारी जाहीर करत आहे. आणि जर या विकासासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर पत्रकार हे आपले स्तंभ आपला मानला जातो. आणि तुम्हाला सर काय माहीत आहे की बाबा या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पाहिजे आहे काय नाही, राजकारण कसं झालं कसं नाही आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण सध्याचं राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा आहेत जनतेच्या त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी, आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कशी मिळवायची आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे. आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी, धोरणावर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपणा प्रजाहित जन पार्टी ताकदीनं ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही 12 उमेदवार आहे, पण आम्ही 12 उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर त्या येणाऱ्या सत्तेत कोणी असो पण त्यांना थोडीफार वचक बसेल एवढी मी गवाही.
ही का महाराष्ट्रात देशात उघडली आहे त्याबद्दल राष्ट्रीय महासचिव गजानन शिरसाट दोन शब्द बोलतील.
सर्व पत्रकार मित्रांना माझा सप्रेम नमस्कार. बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न पडला असेल की अपनी प्रजाहित पार्टी हे नवीन नाव आहे आणि एवढ्या सारे पक्ष असताना आणखी एका नवीन पक्षाची गरज का असावी? विशेष पक्ष ज्यांनी ओपन केला आहे की जे पक्षामध्ये त्यांचं बॅकग्राऊंड काय असेल, त्यांचा अनुभव काय असेल, तर पक्षाचं बॅकग्राऊंड आणि पक्ष का ओपन केला आणि पक्ष कधीपासून स्टार्ट झाला याची सगळी माहिती अध्यक्ष देतीलच तुम्हाला. पण त्या अगोदर मी सांगू इच्छितो की पक्ष हा ज्यांच्यासोबत उघडला आहे की ज्यांच्यासोबत रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांचे सर्वांचे अनुभव जवळजवळ 20 ते 25 वर्षापासूनचे राजकारणातले आहेत. उदाहरणार्थ माझंच झालं तर मी 22 वर्ष भारतीय बहुजन महासंघामध्ये होतो वंचितमध्ये, त्यानंतर मध्ये BRSP आणि आता साहेबांसोबत आहे. आमची एकच इच्छा होती की आजकाल जे बहुजनांचे पक्ष आहेत की जे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना किंवा महायुतीचं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपा या दोघांपैकी तिसऱ्या मार्गावर चालायला तयार नाही आहेत. यांच्यासोबत तरी जावं की त्याच्यासोबत तरी जावं याचे त्यांच्याकडे पर्याय उपलब्ध नाही आहे. परिस्थिती अशी आहे की हेही घ्यायला तयार नाहीत आणि तेही घ्यायला तयार नाही आहेत. यांना आणखी कोणी उभं करू द्यायचं नाही, त्यांनाही दुसऱ्यांना उभं राहू द्यायचं नाही आहे, अशी परिस्थिती आहे. तुम्ही बघितलं असेल की महाविकास आघाडीसोबत उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, याच्यासोबत आणखी बरेच पक्ष आहेत, पण एकाही पक्षाला एकही तिकीट देण्यात आलेलं नाही. महायुतीमध्ये फक्त एक दोन लोक.
जो माझा आज म्हणजे आज माझी प्रजाहित पार्टी आपली प्रजाहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी माझं नाव घेतलं आणि ते जाहीर केले, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. पुणे लोकसभेसाठी काय काय करावं लागतं, कशा पद्धतीनं आपल्याला इलेक्शन लढावं लागतं, लोकांचं मतदान आपल्याला कसं होईल, त्या संदर्भामध्येही मला गेल्या 25 ते 30 वर्षापासूनचं मला माहिती आहे.